नमस्कार. भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावरती गंभीर आरोप करत पुन्हा एकदा हल्लाबोल केला आहे. नेमका यावेळी प्रवीण दरेकर काय बोललेत पाहूया.
मनोज जरांगे हाच खरा EWS आरक्षणाचा मारेकरी आहे. पहिलं EWS संबंधात घेतलेली भूमिका आणि आता त्यांची असलेली मागणी यावरून त्यांचे बदलते रंग या ठिकाणी दिसत आहेत. खरं म्हणजे आता मनोज जरांगेंना वैफल्य आलंय, कारण मराठ्यांच्या प्रश्नांसाठी आरक्षणासाठी आंदोलन उभं राहिलं, लोकप्रियता मिळवली आणि आता मराठ्यांचे प्रश्न आरक्षणाविषयी राहिला बाजूला, केवळ राजकीय नौटंकी करण्याचं काम मनोज जरांगे या ठिकाणी करताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे मराठा समाजाचा प्रतिसाद आता कमी कमी व्हायला लागलाय, ओसरू लागलेला आहे आणि त्याच्यामुळं वैफल्यातनं त्या सगळ्यांवर टीका करतायत, पूरक काम करतायत. भाजप द्वेषानं, महायुती द्वेषानं ते पछाडले हे मराठा समाजातल्या सगळ्यांना समजून आलंय. आता आपण आमच्या राजेंद्र राऊतवर त्या ठिकाणी चॅलेंज करताय. मी आपल्याला सांगतो, राजेंद्र राऊतच्या मागे आम्ही सगळे मराठा समाजाचे आमदार आहोत, इतर पक्षातले मराठा समाजाचे आमदार आहोत आणि त्यांना 6 कोटी मराठा समाजाची भूल मारता. मराठा समाज काय तुमची मालमत्ता आहे का? तुमच्या नावावर मराठा समाजाने काय सातबारा लिहून ठेवलाय का? ह्याला शिव्या दे, त्याला शिव्या दे, ह्याला पाड, त्याला पाड. आम्ही राजेंद्र राऊतच्या मागे आहोत. काय 6 कोटी तुमच्या मागे कोण आहात हेच आम्हाला बघायचं आहे. राजेंद्र राऊत ताकदीनं मराठ्यांसाठी काम करतात, करीत राहतील. नौटंकी जरांगे थांबवा, त्याचा सगळा मराठा समाज तुमच्या विरोधात उभं करायला आम्हाला वेळ लागणार नाही.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.